नमस्कार सर्वांना, Cooking with Annapurna मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण करत मुलांसाठी सुका खाऊ. आता सुट्टीचे दिवस चालू आहेत तर त्यांना मध्ये मध्ये भूक लागते, त्यासाठी इथे एक वाटी जी डाळवं असते भाजलेली चणा डाळ ती घ्यायची आहे आणि मिक्सरमधून दळून घ्यायची आहे. ती छान दळून झालेली आहे, चाळणीत काढून घ्यायची आणि चाळून घेऊयात. आता आपण डाळीचं पीठ आहे ते चाळून झालेलं आहे. आता त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, तसं तीन वाटी घ्यायचं आहे. तीन वाटी आपण तांदळाचं पीठ घेऊयात आणि ही तिसरी वाटी. आता आपण पीठ आहे ते चाळून घ्यायचं आहे. पीठ आहे ते मी दुसऱ्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता हे पीठ आहे ते सर्व मिक्स करून घ्यायचे छान असं. त्यानंतर आता आपल्या ह्यामध्ये काळे तीळ घालून घ्यायचे आणि इथे तीन चमचे तेलाचं मोहन घालून घ्यायचे. मोहन घातल्यानंतर चमच्याने मिक्स करून घ्यायचे सगळीकडे. जर तुम्हाला तेल आवडत नसेल त्याऐवजी अमूल बटर असतं ते जरी वापरलं एक चमचा तरी पण चालू शकतं. तेलाचं मोहन घालून झाल्यानंतर थोडं गार होते आणि मग नंतर हाताने छान असं तेल आहे ते सगळ्या पिठाला चोळून घ्यायचे, म्हणजे अशी मूठ तयार झाली पाहिजे त्याची छान अशी. आहे ते छान मिक्स करून झालं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, त्यासोबत लाल मिरची पावडर घालायची आहे. आपल्याला तिखट हवं असेल तर जास्त, तर इथे मी एक नॉर्मल आपला नेहमीचा चमचा असतो तो एक चमचा घालून घ्यायचे आणि आधी पिठामध्ये सर्व मिक्स करून घ्यायचं छान असं एकसारखं. आणि आता ह्यामध्ये आपल्याला एकदम कडकडीत गरम पाणी असतं ना ते घालून घ्यायचं आहे. घालताना आधी थोडं थोडं घालायचं, एकदम जास्त घालायचं नाही. साधारण एक ग्लास तरी पाणी घालून घ्यायचं आणि चमच्याने मिक्स करून घ्यायचं छान असं. ते शिल्लक राहिलेलं पाणी घालून घेते, कारण इथे चार वाटी पीठ होतं पूर्ण, त्यासाठी मी इथे दोन ग्लास पाणी गरम केलं होतं. तर आता हे पीठ एकदम मिक्स झाल्यानंतर आपण पाहूया पाण्याचं प्रमाण किती लागते ते. दोन ग्लास पाणी गरम केलं होतं, त्यातलं थोडंसं शिल्लक आहे ते पण आता घालून घ्यायचं आहे. आणि हे पीठ जास्त न मळता ह्याच वाफेवरती एक अर्धा तास तरी असं झाकण लावून मुरत ठेवून द्यायचं आहे. झाकण लावून ठेवलेलं आहे, अर्धा तासानंतर पाहूयात. भांड्यावरचं झाकण काढून पाहूयात, छान असं पाणी सुटलेलं आहे अगदी झाकणावरती. त्याला पीठ आहे ते बघा, अजिबात आता ह्याला पाणीही जास्त लावायची गरज भासणार नाही. आधी शक्य तितकं मळून घ्यायचे आणि जर वाटलंच पाणी घालावंसं तर अगदी एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं इथे, साधं पाणी घेतलं तरी चालेल, थोडासा हात बुडवायचा आणि ते पीठ आहे ते मळून घ्यायचं. आणि पीठ मळताना एकदम पातळ पातळही नाही मळायचं आणि घट्टही नाही. तर इथे आपलं पीठ आहे ते मळून झालेलं आहे, पाहू शकता इतपत मऊ असावं.
आता ह्यातून एक गोळा काढून घेऊयात आपण. हे घेतलेलं आहे चकलीचा साचा, त्यामध्ये एक शेवाची जाळी येते. आता ह्याला कमी होल आहेत, एक दुसरी येते ज्याला जास्त, काही वेळा तीनही होल असतात, ती जरी वापरली तरी पण चालेल. आता जो पिठाचा गोळा आहे तो ह्यामध्ये भरून घेऊयात. ह्याला तेल वगैरे लावायची काही गरज नाही, असं कोरडंच भरायचं आहे. एक मी प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे. आता शेव आहे ती गाळून घ्यायची आणि ह्याचे जास्त फेरे घालायचे नाही, अगदी एक किंवा दोनच घालून घ्यायचे फेरे. इथे पाहू शकते तुम्ही, बस. आणि ह्याला इथे तोडून घ्यायचं आहे लगेच. हे झालेले, हे डायरेक्ट आपल्याला तेलात सोडू नाही शकत, हे असेच करून घ्यावे लागतात. शेव आहे ती आपली गाळून झालेली आहे. शक्यतो प्लास्टिकची पिशवी वापरा, म्हणजे आपल्याला उचलताना हे सोपं जाते. ताटात घेतलं तर सगळेच पडू शकतात एका वेळेस चार पाच केल्यानंतर. चला आता आपण हे तळून घेऊयात. आहे ते छान आधी गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. एका वेळेस कढईमध्ये चारच जे शेव आहे काढलेले सोडायचे आहे, जास्त सोडायचे नाही. आता ह्याला एक बाजू एक मिनिटभर तळून झाली की लगेच दुसरी बाजू अशी पलटवून घ्यायची. शेव आहेत ते आपले तळून झाले आहेत, का तर ह्यातला जो पाण्याचा अंश असतो तो कमी होतो आणि बुडबुडे पण कमी होतात आणि हळूहळू ते खाली बसायला लागतात. तर काढून घ्यायचे आणि ह्याच पद्धतीने बाकी सर्व करून घेऊयात.
शकताय आपली शेव तयार झालेली आहे. एवढ्या पिठामध्ये पंचवीस ते तीस तेवढी शेव होऊन जातात आणि अगदी चवीला भारी होतात. आणि ही साऊथ इंडियन रेसिपी आहे, त्याला मुरकू बोलतात ते लोकं, आपण आपल्या नॉर्मल भाषेमध्ये शेव बोलतो. तर नक्की ट्राय करून बघा, मुलांनाही आवडेल, छोट्या भुकेसाठी खूप छान आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत. आणि आजची रेसिपी कशी वाटली आहे सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.